सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज गुरुचरित्र सप्ताह, काल दत्तजयंती होती, आज गुरुचरित्र सप्ताह पूर्ण झाला. महाराजांनी करून घेतला सगळ्यांकडनं. आशा करतो की सगळ्यांनी सप्ताहामध्ये गुरुचरित्र केलं असेल आणि महाराजांनी गुरुचरित्र तुमच्याकडनं करून घेतलं असेल. ज्यांच्याकडनं गुरुचरित्र झालं नाही त्यांनी पुढच्या वेळेला अवश्य गुरुचरित्राला बसावं, महाराजांना विनंती करावी आणि गुरुचरित्राला बसावं. बघा आता कसं असतं, सप्ताहामध्ये जरी 1000 लोकांनी जरी ठरवलं की आज गुरुचरित्राला बसायचं आहे तर भाग्यवान लोकच बसू शकतात. त्यातले फक्त 200-250 लोकच बसले असतील सप्ताहामध्ये. केंद्रामध्ये बसले असतील, मठामध्ये बसले असतील, घरी बसले असतील. तर चॅनलवर आपण नवीन आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे व्हिडिओ आपल्याला माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र सांगता समाप्ती कधीही म्हणायची नाही. गुरुचरित्र सांगता झाल्यावर म्हणजे आता समजा ज्यांची सांगता जी आहे, समजा मी ग्रुपवर टाकलं होतं, दत्तछंद या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलं होतं, ज्यांनी जॉईन केलं नसेल त्यांनी करून घ्या. यूट्यूबला अबाउटमध्ये या ग्रुपची लिंक आहे व्हॉट्सअपची, तिथे जाऊन जॉईन करून घ्या. दुसरी गोष्ट, जर तुमची समाप्ती ही रविवारी झाली असेल तर उद्यापन सोमवारी येईल आणि समाप्ती जर शनिवारी झाली असेल तर रविवारी उद्यापन येईल. पोथी कधी हलवायची ह्याबद्दल आज थोडं सांगणार आहोत. पोथी हलवायची कधी आणि पोथी कधीपर्यंत नियम पाळायचे गुरुचरित्राचे. गुरुचरित्र हे भाग्यवान व्यक्तीच करू शकतो आणि सगळ्यांनी केलं पाहिजे. महाराजांना विनंती करा, सगळ्यांनी करा गुरुचरित्र. काही भ्यायची गरज नाही. आपल्याला भीती घालवायची आहे महाराजांबद्दलची. महाराज एकदम प्रेमळ आहेत, अजिबात घाबरायची गरज नाही. कितीही अडचण असू द्या, कितीही काही असू द्या, महाराज बरोबर तुमच्याकडनं करून घेतात. <clears throat> फक्त तुमची आर्तता पाहिजे, नुसतं वाचून करून असं नाही, आर्तता पाहिजे, मन त्याच्यात गुंतलं पाहिजे. कमी बोलणं, निंदा न करणं, नजर स्वच्छ असणं, बोलणं चांगलं असणं, ह्या गोष्टी, मन स्वच्छ ठेवणं, या गोष्टी सप्ताह काळात झाल्या पाहिजेत. दान करणं, एक वेळ दान नाही जमलं तरी नामस्मरण जास्त करणं, नामस्मरणाला खूप महत्त्व आहे महाराजांच्या.
तर सांगायचं हे होतं की पोथी कधी उचलायची आणि कधी हे करायचं. आता तुमचं उद्यापन झालं, दत्तजयंती झाली. आता काही जणांनी दत्तजयंती यावेळेला दोनदा आली का तर नक्षत्राचं हे होतं, त्यामुळे गाणगापूरला तर आदल्या दिवशीच करतात. दत्तजयंती 15 तारखेला होती, दत्तजयंती ही आदल्या दिवशी गाणगापूरला करतात. अक्कलकोटला काल झाली रविवारी, बाकी काही ठिकाणी काल केली, काही ठिकाणी शनिवारी केली. तर ज्यांनी जसं पारायण केलं आहे तर त्या हिशोबाने त्यांचं पारायणाचं उद्यापन येईल. म्हणजे शनिवारी जर त्यांची सांगता वाचन पूर्ण झालं 53 अध्यायाचं तर त्यांचं रविवारी उद्यापन येईल. तर त्या दिवशी, आणि ज्यांनी रविवारी सोमवारी चालू केलं हे पारायण, त्यांचं उद्यापन सोमवारी येईल. म्हणजे रविवारी पूर्ण होऊन सोमवारी उद्यापन येईल. तर उद्यापनाच्या दिवशी तुम्ही ब्राह्मण सवाष्ण ब्राह्मण जेवू घातले, सगळं केलं, पोथी तशीच ठेवायची, जे नियम आहेत ते तसेच पाळायचे ब्रह्मचर्याचे. ब्रह्मचर्य म्हणजे नुसतं शिवाशिवी असं नाही. ब्रह्मचर्य म्हणजे तुमची नजर, मन, बोल, वाणी, जिभेवर ताबा, हे सगळं पाहतात महाराज. आणि महाराज 7 दिवसात याची सगळी परीक्षा घेतात आपल्याकडनं. आपल्याला महाराज फार सोन्यासारखं लखलखीत करून टाकतात. तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा तेज येतं की नाही बघा. तर 7 दिवस झाले, ब्राह्मण सवाष्ण जेवू घातले सवाष्ण ब्राह्मण, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी महाराजांची विधिवत पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. नैवेद्य आरती झाली की एक पीस घ्यायचं चांगलं, काळा पीस सोडा, काळा पीस सोडून घ्यायचा, पिवळा घ्या, केशरी घ्या, गुलाबी घ्या, ह्या पिसामध्ये ब्लाऊज पीस असतो तो पीस घ्या आणि त्या पिसामध्ये व्यवस्थित हे करा, ती पोथी गुंडाळा, स्वच्छ पोथी करा, त्याला गंधाक्षदा फूल वहा, ती गुंडाळा आणि एका पिशवीमध्ये व्यवस्थित वरती तुम्हाला कुणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ती ठेवून द्या. आणि जेव्हा तुम्हाला मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, या युक्तीप्रमाणे तुम्ही कधीही गुरुचरित्र करू शकता, त्याला बंधन नाही. फक्त मन स्वच्छ ठेवा. तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हा तुम्हाला सप्ताह ज्यांनी केलाय आत्ता त्यांना जाणवेल, आपली एक वाणीमध्ये स्पष्टता येते बघा, बोलण्यामध्ये स्पष्टता, उच्चारात स्पष्टता येते, आपली मन शुद्धी होते. महाराज सोबत असतात कायम, हे विसरायचं नाही. सप्ताह काळात किंवा कधी महाराज सोबत आहे. त्यामुळे आज हे सांगायचं होतं, म्हणजे मी खरं मी हे करणार नव्हतो, आज व्हिडिओ करणार नव्हतो, पण ते महाराजांनी करून घेतलं आणि महाराज म्हणले की बाबा मार्गदर्शन करायचं, म्हणून मग मार्गदर्शनाला बसावं लागले. तर पोथी उचलायची म्हणजे त्याची विधिवत पूजा करायची, गंधाक्षता फूल वगैरे व्हायच्या आणि गणपती असेल ठेवलेला, मूर्ती असेल ठेवलेली महाराजांची, तर ती अक्षदा पाहून पुनरागमनायचे 3 वेळा म्हणायचं, पुनरागमनायचं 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 असं म्हणायचं. आणि महाराजांना विनंती करायची की पुढच्या वर्षी किंवा माझं मन शुद्ध असेल त्यावेळी माझ्याकडनं तुम्हीच करून घ्या पारायण, मी करत नाही पारायण. कोणी आपण म्हणायचं नाही की मी पारायण करतो, करता करू त्या महाराज आहे, महाराज पारायण करून घेतात, आपण करत काहीच नाही. सगळं त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या ह्याच्यानुसार होत असतं. त्यामुळे मी पारायण करतो असं, मी गुरुचरित्र करतोय असं कधीच म्हणायचं नाही. उलटं सांगायचं दुसऱ्याला, हो माझ्याकडनं महाराज करून घेत आहे असं म्हणायचं. आपण काय म्हणतो, लोक म्हणतात गुरुचरित्राला पारायण बसला का, आपण काय म्हणायचं, महाराज बसून घेत आहेत, माझ्याकडनं महाराज करून घेत आहेत, मी बसलेलोच नाही आहे, सगळं ते करून घेत आहेत. आपला आविर्भाव, आपली वृत्ती तशी असली पाहिजे, महाराजांच्या इच्छेत इच्छेत मिळून राहिलं पाहिजे आपण कधी पण. तर अशा प्रकारे महाराजांची पोथीची पूजा करून नैवेद्य दाखवून आरती करून ती पोथी व्यवस्थित जागच्या जागी स्वच्छ जागी ठेवा, ती जागा स्वच्छ करा, जेणेकरून तिथे गोमूत्र वगैरे शिंपडा आणि मग तुमचं चौरंग वगैरे काय जे असेल पाट चौरंग सगळं आवरा आणि ती जागा स्वच्छ करून नमस्कार करून महाराजांना विनंती करा की पुन्हा जेव्हा करायच्या वेळेस माझ्याकडनं असंच पारायण करून घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.